नमस्कार मित्रांनो, Jay khandesh. तर आपला भाऊ आहेत संदीप भाऊ पाटील आणि हेच न एक शोरूम आहे आणि तेच नी एक प्रयत्न करा होता सायकल बनवना. आणि सायकल देखील ना तुम्ही कितला आकर्षण केंद्र आहे आणि आई सायकल कितला नाही होईल, सायकल जाऊ द्या, या टायर कितला नाही होईल, पंच्याहत्तर हजार रुपयांना टायर आहेत. आणि एक भाऊनी स्वतः प्रयत्न करा होता आणि देखा म्हणजे आपला ज्या युवा आहेत खानदेश त्या कितल्या म्हणजे प्रगतीपथवर आहेत, कितला म्हणजे टेक्निकल त्याचा दिमाग देखा की भाऊने एकदम मस्त असं लागेल नाही का आपण बुलेटवरच बसलेत. काय म्हणतोस भाऊ, कितला टाइम लागणार होता सायकल बनवायला?
पंधरा दिवस लागतात पूर्ण सायकल बनवायला.
अच्छा, हां हां हां
आणि या ज्या टायर आहेत या बी एम डब्ल्यू टायर आहेत.
अच्छा,
हां, पंच्याहत्तर हजार खाली दोन टायर आहेत रिंगसोबत, बरोबर.
हां
आणि इतर खर्च वेगळा आहे.
बरोबर.
हां,
टोटल कितला आपण होत्या बनवाले?
आणि टोटल आपले पंच्याऐंशी हजार मग टोटल पडेल आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे आपला शोरूम आहे तर ज्या बी फोटो काढायचे ज्या शहरातच नाही.
हां हां, कस्टमर जिथला बी येत ना तिथला पट्टा एक फोटो तर कंपल्सरी कस्टमरसाठी आहे.
हां, काय काय की तशी बनायले तुमले तुम्ही?
हां, ते बनायला आणि बुकिंग बी येलेत, असं नाही आहे, बुकिंग बी चांगल्या दूर दूरतून येलेत.
हां हां, अच्छा
हां, अजून ते मग मोटर आणि बॅटरी टाकान बाकी आहे, मोटर बॅटरी टाकान बाकी आहे.
अच्छा अच्छा,
त्यानंतर एक लाख वीस हजार त्यांनी किंमत होई जाईल खाली सायकलने.
असं आहे,
हां, पंचायतनी बी मोठी डेअरी होईल ना, गायब हो जाईल. चला हां, चला चला.
असं आहे, चालाय चालाय. तर मित्र देखा एक नक्की विजिट आहे आपला भावने दुकानवर आहे, सायकल बी आहे आणि तुम्हाला e bike लेणे होते, e bike पण तुम्ही घेऊ शकता. Jay khandesh.